शिक्षक-कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याची जोरदार मागणी. शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित, मात्र शपथपत्राची प्रत मागणी. तत्काळ कार्यवाही न झाल्यास शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा जलसमाधीचा इशारा.
दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त खाजगी विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, अशी जोरदार मागणी राज्यभरातून होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या सकारात्मक शपथपत्राची प्रत मिळावी तसंच जुनी पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करावी, यासाठी आंदोलन स्थगित करत निवेदन सादर करण्यात आले. आठ जुलै रोजी पावसाळी अधिवेशनात संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता शिंदे यांनी शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन जुनी पेन्शन संदर्भात चर्चा केली. यावेळी भुसे यांनी सर्वोच्च न्यायालयात शासनातर्फे सकारात्मक शपथपत्र सादर झाल्याचं सांगून लवकरच पेन्शनबाबत कार्यवाही केली जाईल असं आश्वासन दिलं. त्यानंतर सात आणि आठ जुलै रोजी आझाद मैदानावरील आंदोलनस्थळीही शिष्टमंडळाशी बोलताना त्यांनी याच आश्वासनाची पुनरावृत्ती केली. शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनीही सभागृहात याच भूमिकेची पुन्हा पुन्हा खात्री दिली. या पार्श्वभूमीवर नियोजित चौदा आणि पंधरा जुलैचे आंदोलन सन्मानाने स्थगित करण्यात आलंय. मात्र या सकारात्मक शपथपत्रात नेमकं काय नमूद आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता राज्यभरातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे शासनाने तातडीने हे शपथपत्र उपलब्ध करून घ्यावं आणि जुनी पेन्शन योजना अंमलात आणावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा शासनाने दखल न घेतल्यास सव्वीस हजार प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी जलसमाधी आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या निवेदन प्रसंगी सुदेश जाधव, दत्तात्रय घुगरे, जयसिंग पोवार, भाऊसाहेब खाडे, पृथ्वीराज पाटील, अशफाक मुरसल यांच्यासह विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. हे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येगडे, शिक्षण उपसंचालक समरजित पाटील आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांना सादर करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.